वेंगुर्ला येथे माजी आमदार प्रमोद जठार यांनी साधला ज्येष्ठ कार्यकर्त्यांशी संवाद. वेंगुर्ला येथे माजी आमदार प्रमोद जठार यांनी ज्येष्ठ कार्यकर्त्यांशी संवाद साधला. कोणत्याही प्रकारची सत्ता नसताना उभे आयुष्य देत राष्ट्रव्यापी विचारसरणी सिंधुदुर्ग जिल्ह्यात रुजविणाऱ्या ज्येष्ठ व श्रेष्ठ कार्यकर्त्यांचे यावेळी कौतुक करण्यात आले. वेंगुर्ला येथे भाजपच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. त्यानिमित्ताने माजी आमदार प्रमोद जठार यांनी ज्येष्ठ व श्रेष्ठ कार्यकर्त्यांशी हितगुज साधले. भाजपाचे ज्येष्ठ नेते, प्रखर रामभक्त, चैतन्याचा अविरल स्रोत अशा सर्वार्थाने गुरुस्थानी असलेल्या उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्नचा सर्वोच्च पुरस्कार मिळाला, याचा यावेळी आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी आठवणींना उजाळा दिला, शिवाय समस्या देखील मांडल्या. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे माजी आमदार प्रमोद जठार यांनी सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, बाळू देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. नंबर 1 Nirdhar news, Vengurla.